नवकृष्णा व्हॅली स्कूलमध्ये मातृपितृ पाद्यपूजनाचा भावस्पर्शी कार्यक्रम उत्साहात संपन्न. Suraj foundation संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल अभ्यास विभागामार्फत पाल्यांच्याकडून आपल्या मातापित्यांचे पाद्यपूजन व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ अशा दुग्ध शर्करा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या भावस्पर्शी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सौ संगीता शहा, बालविकास तज्ज्ञ, समाजसेविका, स्वराज्य फाउंडेशन संस्थापक असे कर्तृत्व संपन्न व्यक्तिमत्व लाभलेले होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री अधिकराव पवार, नवकृष्णा व्हॅली स्कूल मुख्याध्यापक, तसेच अभ्यास विभागाचे पालक प्रतिनिधी सौ पूनम माळी, सौ आरती पाटील आणि श्री महेश देसाई उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात तमसोमा ज्योतिर्गमय या उक्तीप्रमाणे दीपप्रज्वलन व विद्येची देवता सरस्वती पूजन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करून करण्यात आली. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे पाहुण्यांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक अधिकराव पवार यांच्या हस्ते करण्यात आले, तर पालक सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. प्रेममय, त्यागमय आणि सेवामय अशी त्रिवेणी संगम असलेली माता व वरून कठोरपणा दाखवणारे पण मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी अविरत कष्ट करणारे वडील अर्थात पिता अशा आई बाबांची आपण यज्ञापूर्वक सेवा केली पाहिजे. आई वडील म्हणजे नकळत मागे असलेली मायेची सावली असते. म्हणूनच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पितृदेवो भव असे म्हटले जाते. म्हणूनच मातृपितृ पाद्यपूजन हा एक सुखद व भावस्पर्शी सोहळा नवकृष्णा व्हॅली अभ्यास विभागांमध्ये आयोजित केला होता. त्याचप्रमाणे वर्षभरात अभ्यास विभागात घेण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांचे चित्रफीत पालकांना दाखवण्यात आले. शाळेमध्ये घेण्यात येणारे विविध उपक्रम, शिक्षण यामुळे मुलांच्या बालमनावर झालेल्या संस्कारांचे अनुभव सौ जयश्री माने, सौ आरती पाटील, सौ मनीषा पाटील, सौ पूनम माळी, सौ आरती चिपरे या पालकांनी व्यक्त केले. अशा प्रकारचा भावस्पर्शी कार्यक्रम आम्ही आजच अनुभवत आहोत. मातृपितृ पाद्यपूजनाचा हा भावस्पर्शी सोहळा पालक आनंद अश्रूंनी अनुभवत होते. प्रमुख पाहुण्या सौ संगीता शहा आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या की सध्याच्या डिजिटल युगामध्ये मुलांच्या वरती नेमके काय संस्कार करावे हा प्रश्न एक पालक म्हणून पडतोच. नवी पिढी आणि जुनी पिढी यांच्यामध्ये सुसंवाद असणे खूप गरजेचे आहे. घर, शाळा, शिक्षक, मित्र, सभोवतालचा परिसर या सर्वातून मुले काही ना काही शिकत असतात आणि यातूनच मुलांचा विकास आणि वाढ होत असते. लहान मुले हे अतिशय संवेदनशील असतात. मुले फक्त शाळेत शिकतात असे नाही, तर सभोवतालच्या परिसरातून अनुकरणाने शिकत असतात. त्यामुळे पालकांनी आपल्या स्वतःच्या वागण्यातून मुलांच्या पुढे आदर्श ठेवावा. मुलांच्या समवेत वेळ व्यतीत करत असताना तो क्षण अविस्मरणीय असा असला पाहिजे. पारंपरिक गोष्टी न सांगता आत्ताच्या युगात त्यांना पचेल, रुसेल आणि पटेल या पद्धतीने सांगणे आवश्यक आहे. शाळेचे मुख्याध्यापक श्री अधिकार पवार आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की सामाजिक जीवनामध्ये मिळणाऱ्या व संस्कारांना दूर ठेवून सुसंस्कारांचे धडे देणाऱ्या शाळांच्या पैकी नवकृष्णा व्हॅली स्कूल ओळखली जाते. शाळेमध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम घेतले जातात, जेणेकरून मुलांच्या बालमनावर संस्कार होऊन सर्वांगीण विकास होण्यास मदत होईल.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ योगिता विसापुरे व आभार प्रदर्शन सौ प्रतिभा राजपूत यांनी केले. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
जिथं आईवडीलही धावत असतात, मुलंही त्यांच्या त्यांच्या रुटीनमध्ये रोज व्यस्त असतात आणि ह्या याच्यामध्ये एक पंधरा मिनिटं का होईना, वीस मिनिटं का होईना, एक क्वालिटी टाइम तुम्ही तुमच्या मुलांसोबत आज इथे साजरा केलाय मातृपितृ पाद्यपूजन या निमित्तानं.